श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज तुझ्या आयुष्यातील खूप महत्त्वाचा दिवस आहे. आजचा दिवस तुझ्यासाठी इतका महत्त्वपूर्ण आहे, कारण तू जी काही इच्छा ठेवत आहे ती पूर्ण होताना तू पाहशील. बाळा, माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुझ्यासाठी घडताना तू पाहणार आहे. पुढील दहा मिनिटे या संदेशाकडे लक्षपूर्वक ऐका, कारण या संदेशात तुमचे जीवन पवित्र करण्याची, तुम्हाला ती ऊर्जा देण्याची शक्ती आहे. त्यामुळे या संदेशाला दुर्लक्षित करू नका. या संदेशाला जर तुम्ही शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी झालात तर तुमच्याकडे ते माझे चमत्कार जलद गतीने येतील यावर विश्वास ठेवा. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे त्याच्यावर माझी कृपा निरंतर होत आहे. त्याने त्याचे अनुभव केले आहेत. त्याच्या आयुष्यातील कितीतरी प्रश्न मी सोडवले आहेत. त्यांनी जर त्याच्या आयुष्यातले ते दुःख संपवले आहे तर त्यांनी होय स्वामी असे लिहून सहमती दर्शवावी. बाळा, मी तुझ्या आयुष्यातून ते दुःख संपवले आहे आणि आज तुला जी काही चिंता वाटत आहे, जे काही असे वाटत आहे की ते अशक्य आहे, ते कार्य देखील येणाऱ्या पुढील काळात तुझ्यासाठी होणार आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तू प्राप्त करण्यासाठी योग्य आहेस, कारण तू त्या सत्याच्या मार्गावर पुढे चालत आहेस. तू जो मार्ग धरला आहे तो मीच तुला दाखवलेला मार्ग आहे. बाळा, तेव्हा तुझी प्रगती होण्यापासून आता तुला कुणीही वंचित ठेवू शकत नाही. देव म्हणतात, बाळा, आज तुला खूप काही महत्त्वाचे सांगायसाठी मी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तू जितके ध्यानपूर्वक, लक्षपूर्वक तुझी सेवा, पूजा अर्चना करशील तितक्याच वेगवान गतीने तुझे आयुष्यात ते परिवर्तन घडताना तू बघशील. बाळा, तुम्ही केलेली प्रार्थना मी कधीही दुर्लक्षित करत नाही. माझे आशीर्वाद निरंतर तुमच्या दिशेने येत आहेत यावर संपूर्ण विश्वास ठेवा.
जेव्हा तुम्ही प्रतीक्षा करता आणि देवाचे फळाची अपेक्षा ठेवता तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते चमत्कार घडवण्यासाठी तिथे तत्पर होतात. आजही तसेच काही घडले आहे. बाळा, मी तुझ्यापर्यंत तुला आशीर्वाद देण्यासाठी या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तुझी जी काही चिंता आहे, तुझे जे काही त्रास आहेत ते मला तू सांग आणि ते संपवण्याचे कार्य मी करीन. बाळा, जेव्हा तुम्ही खूप काही त्रासांनी त्रस्त होऊन माझ्याकडे येता आणि ती विनंती करता, ती प्रार्थना करता की स्वामी मला त्या संकटातून बाहेर काढा, मला त्या त्रासातून बाहेर काढा, तेव्हा मी तुझ्याकडे अलगद एक चमत्कार पाठवून तुझ्याजवळून ते तुझे दुःख, ते तुझे क्लेश तुझ्यातून दूर करतो. बाळा, यालाच तुम्ही माझा चमत्कार म्हणता. आताही तसेच काही घडणार आहे ज्यामुळे तुझ्या आयुष्यात तू तो चमत्कार आकर्षित करणार आहे. तू मनापासून माझा धावा करत आहेस, तू मनापासून माझी सेवा करत आहेस, मी ती सर्व काही स्वीकार करतो. तुम्ही जेव्हा जेव्हा मन लावून श्रद्धापूर्वक माझे ध्यान, मनन, चिंतन करता त्यावेळेस तुमचे मन एकाग्र होते, ते देवाकडे अधिक वळवल्या जाते आणि देवही तुमच्या दिशेने येऊन तुम्हाला ते आशीर्वाद प्रदान करतात. यात शंका घेऊ नका. ज्यांनी कुणी देवाचे अनुभव केले आहेत त्यांनी होय स्वामी, मी ते अनुभव केले आहेत अशी कमेंट करा. देव म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यात खूप काही अशा दिव्य आणि तेजस्वी घटना तू पाहिलेल्या आहेत बाळा, कारण ते माझेच दिव्य चमत्कार माझ्या आशीर्वादाने तू प्राप्त केले आहेस. ज्या ठिकाणी तुला आशेचा अंकुर नव्हता, तुझ्या मनात खूप काही निराशा होती, त्या क्षणाला देखील माझे चमत्कार तुझ्यासोबत घडले आहेत. बाळा, मी तुझ्याकडे कृपादृष्टीने पाहत आहे. बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी खूप काही महत्त्वाचा ठरणार आहे, कारण मी ती शांतता तुला देऊ इच्छितो, तुझ्या कार्यात ती प्रगती तुला देऊ इच्छितो. त्यासाठीच हा संदेश मी तुझ्यापर्यंत देत आहे. तू काळजीमुक्त राहा, मनात शंका बाळगू नकोस, निशंक ठेव, कारण माझा आशीर्वाद काही पळानंतर तुला प्राप्त होईल. त्यामुळे तू निराशा सोडून दे.
बाळा, वर वर दिसणारा या खूप काही कठीण काळाला तुला तोंड देण्याचे सामर्थ्यही मीच तुला देत आहे. ते बळही मीच तुला देत आहे. माझ्या आशीर्वादाने तू कुठेही कमी पडणार नाही याची चिंता मी करत आहे. तुझ्या चिंता संपवण्यासाठी तुझा देव तुझ्यापर्यंत आला आहे. तुझा देव महान आहे असा तुझा विश्वास आहे ना? मग त्या चिंतांना, त्या काळजीला सांग की तुझा देव महान आहे, तो तुझ्यासाठी सर्व काही शक्य करणार आहे. तुझ्या मनाला तो दिलासा दे बाळा, कारण माझे चमत्कार आता इथून पुढे तुझ्यासाठी घडणार आहेत. तू तुझ्या प्रार्थनेत मला स्वतःच्या जवळ प्राप्त करू इच्छितो, तेव्हा मी तुझ्या जवळ या संदेशाच्या माध्यमातून आलो आहे. तुझ्यावर मी माझ्या प्रेमाचा आणि माझ्या आशीर्वादांचा वर्षाव करत आहे. तो आनंदाने स्वीकार कर, कारण ते स्वीकार केल्यावर तुला खूप काही कठीण प्रसंगांना तोंड द्यावे लागणार नाही बाळा, कारण मी तुझ्यासाठी निवडलेला मार्ग अचूक आहे. त्यावर तू चाललास की तुझी प्रगती निश्चित होईल. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रयत्न करून ती आशा बाळगता की देवा मला ते हवे आहे, तेव्हा मीही तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवत असतो. बाळा, माझे देवदूत तुमच्याकडे ते आशीर्वाद घेऊन येत आहेत. आता अनेक दिवसांपासून तू ज्या गोष्टीची वाट पाहत आहेस ती घटना, ते कार्य लवकरच संपन्न होणार आहे. तुमच्याकडे ते शुभमंगल होणार आहे. बाळा, ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहे, आता तो दिवस लवकरच तुझ्या आयुष्यात येणार आहे. तुम्ही त्या नात्यांसाठी माझ्याकडे प्रार्थना केली आहे, ते नाते तुम्हाला आता कधीही फसवणार नाही. तुमच्याकडे ते पूर्ण प्रेमासहित दिल्या जाईल. त्यातील प्रेम तुम्हाला तो मायेचा ओलावा त्यातून प्राप्त होईल. बाळा, आता तुमच्याकडून ते कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, कारण त्याच्यावर तुमचा आणि तुमचाच अधिकार राहील. देव म्हणतात, जो कोणी माझ्याकडे ते प्रेमाचे नाते मागू इच्छिते, त्यात ते सुसंवाद मागू इच्छिते, त्यालाही मी विसरलेलो नाही. त्याला योग्य वेळ आली की ते नाते प्राप्त होईल, त्यातील ते सुसंवाद प्राप्त होतील. बाळा, चिंता करत बसू नकोस. तुझ्या हाती जे काही कार्य आहे ते तू योग्य तऱ्हेने करत राहा, कारण हे दिलेले कार्य तुला देवाने दिले आहे. ते कार्य जर तू योग्य तऱ्हेने करशील तर तू तुझी अधिक प्रगती साध्य करशील. तुझ्याकडे एक आर्थिक चमत्कार घडणार आहे, ज्यासाठी तू देवाची प्रार्थना आधीच केलेली आहे आणि देवाने तुझी प्रार्थना ऐकली आहे.
तुमच्याकडे आर्थिक चमत्कार प्राप्त होताना माझे काही शुभ संकेतही तुम्हाला प्राप्त होणार आहेत. ते शुभ संकेत स्वीकार करा आणि त्यावरून तुम्ही हे जाणून घ्याल की माझा चमत्कार आता लवकरच घडणार आहे. बाळा, तेव्हा तुमचे लक्ष असू द्या. जेव्हा तुम्ही देवाची प्रार्थना करता तेव्हा देव तुमच्याकडे ते संकेत देत असतात. त्या संकेताला तुम्ही जाणलेत तर तुम्ही जाणू शकता की देवाचा चमत्कार आता घडण्याच्या तयारीत आहे. बाळा, तू केलेल्या प्रत्येक कार्याचा साक्षीदार मी आहे. तू तुझे कर्म करत राहा, मी ते सर्व काही पाहत आहे. तुझ्याकडे माझे आशीर्वाद येत आहेत. देवाने तुमच्या मार्गातील अडथळे नष्ट केले आहेत, अडथळे दूर केले आहेत. आता तुमचा मार्ग अगदी मोकळा आणि खूप काही आनंदीमय करण्यात आलेला आहे, कारण तुमच्या त्या मार्गातील अडथळे दूर करून देवांनी तुमच्यासाठी मोकळा मार्ग तयार केला आहे. त्यावर तुम्ही फक्त आपले कर्म करत पुढे चालायचे आहे. त्यामुळे तुमचे आयुष्य अधिक सुखी संपन्न होताना तुम्ही पाहणार आहात. बाळा, तुला जे काही कर्म दिले आहेत ते योग्य तऱ्हेने कर, त्यात कसूर ठेवू नकोस, मागे वळून पाहू नकोस, कारण तुझा समर्थ तुझ्या पाठीशी उभा आहे. पण तुला पुढे चालत राहायचे आहे. न थांबता न घाबरता पुढे चालत राहा, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा राहून तुझे सांत्वन करत आहे, तुझ्या सोबत आहे. तू आता घाबरू नकोस. प्रत्येक कार्याला तू निपुणतेने पूर्ण करत जा. देव म्हणतात, बाळा, मी तुला सामर्थ्यवान बनवू इच्छितो, धाडसी बनवू इच्छितो. तू मला पूज्य आदरणीय मानतो तेव्हा माझे वचन लक्षात घे. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा भरोसा, विश्वास अधिक दृढ होणार आहे, कारण तू ते अनुभव करणार आहेस. तुझ्या आयुष्यात ज्या काही गोष्टी आजपर्यंत घडत होत्या, ज्या काही नकारात्मक गोष्टी तुझ्यासोबत घडत होत्या, त्या आता इथून पुढे घडणार नाहीत. तू जी चिंता करत आहेस ती चिंता मी नष्ट करण्याचा आशीर्वाद तुला देत आहे. आता तुझे आरोग्य इथून पुढे उत्तम राहील. ज्या काही संधी तुला प्राप्त होतील त्या देवांकडून तुला दिल्या जात आहेत, यावर विश्वास ठेव. तुमचे जीवन सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण होण्याच्या स्थितीत येत आहे. तुमचे जीवन उच्च स्तरावर नेल्या जात आहे. देव म्हणतात, तुला दिलेले कार्य जर तू उत्तम प्रकारे पार पाडलेस तर तुला तो माझा चमत्कार देखील प्राप्त होईल. ज्यांनी कुणी त्या आर्थिक समस्येबाबत माझ्याकडे प्रार्थना केली आहे त्यांना ते योग्य मार्ग सापडतील आणि त्यांचे आर्थिक प्रश्न सुटण्यास त्यांना नक्कीच मदत मिळेल. बाळा, जे कोणी माझ्याकडे त्या नात्यांसाठी, त्या प्रिय मैत्रीसाठी प्रयत्न करू इच्छितो त्यालाही ते नक्कीच प्राप्त होईल.
देव म्हणतात, माझा प्रिय बाळ, जो कोणी या क्षणाला हा संदेश भक्तिभावाने श्रद्धेने ऐकत आहे त्यावर माझी कृपा निरंतर राहून त्याला माझे चमत्कार या अठ्ठेचाळीस तासात प्राप्त होताना दिसून येतील. त्याचे ते अडलेले कार्य मार्गी लागण्यासाठी मी आज त्याला आशीर्वादित करत आहे. माझ्या वचनावर, माझ्या संदेशावर जो कोणी शंका घेईल तो त्यापासून दूर राहील आणि जो कोणी विश्वास करेल त्याला ते सर्व काही आशीर्वाद लगेच प्राप्त होतील, कारण तो त्याचे अनुभव करेल. बाळा, तुम्ही जेव्हा माझ्या प्रार्थना करता आणि माझ्या अनुभवांसाठी माझ्यापर्यंत येता, तुमची अपेक्षा, मनातील ती खोल अपेक्षा मी जाणतो की तुम्हाला ते अनुभव करायचे आहे, मला तुम्हाला अनुभवायचे आहे, माझे दर्शन तुम्हाला करायचे आहे, तर ते नक्कीच तुम्हाला घडेल. तुम्ही नामस्मरण करा, चिंतन करा. परमेश्वराचे चिंतन केल्याने तुमचे मन एकाग्र होते. नामस्मरण केल्याने तुमचे चित्त स्थिर होते. तेव्हा स्थिर मनात ती चंचलता राहत नाही आणि त्यामुळे तुम्ही माझे दर्शन करू शकाल. बाळा, मी तुम्हाला कुठेही, कुठल्याही क्षणी, कोणत्याही रूपात भेट देईल. तुम्ही फक्त विश्वासाने माझे स्मरण करा. मी तेव्हा तेव्हा तुझ्या पुढे येऊन तुला माझ्या दर्शनाने परिपूर्ण करेल. विश्वास ठेव, चिंता करू नकोस. माझा आशीर्वाद निरंतर तुझ्या सोबत आहे आणि सोबत राहील. घाबरू नकोस बाळा. तुझ्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण मी करत आहे. तू केलेली सर्व काही सेवा मी स्वीकार करतो आणि तुझ्याकडे माझे आशीर्वाद पाठवत आहे, ते स्वीकार कर. सुखी राहा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कुणी स्वामीप्रिय बाळांनी या संदेशाला संपूर्ण ऐकले आहे त्यांच्या घरात ते वैभव संपन्न होतील. त्यांच्यावर सुख समृद्धीचा वर्षाव देव करतील. त्यांच्या अडचणी दूर होऊन त्यांना देवाचे चमत्कार प्राप्त होतील. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.